किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काही उत्तर दिलं ते समस्त मराठा समाजाची फसवणूक करणारं, मराठा समाजाला वाऱ्यावर सोडणारं उत्तर होतं. खरं तर ओबीसी आणि मराठा दोनही समाजाच्या काही प्रश्न होते या सभागृहामध्ये चर्चेला गेले होते. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या पासूनचा जो विषय होता त्याला कुठेही ठोस असं उत्तर सरकारने दिलं नाही, मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं नाही आणि विशेष करून त्याला कुठली तारखेची मर्यादा पण नाही. म्हणजे आजचं उत्तर खोदा पहाड निकला चुहा असं म्हणता येईल. ते जुनीच रीत टेप वाजवून वाजवून घासून घासून ती टेप वाजवल्या गेली, पण ठोस निर्णय कधी घेणार? ज्या तारीख पे तारीख तुम्ही दिली आणि तुम्ही 24 तारीख शेवटची दिली होती, त्या 24 तारखेच्या आत मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटेल, ओबीसी समाजाला धक्का न लावता सुटेल, अशी जी काही वक्तव्य केली गेली सरकारकडून त्या सर्वांना हरताळ फासण्याचं काम झालं आणि सर्व समाजाला वाऱ्यावर सोडण्याचं काम झालं. विशेष रूपानं ओबीसीच्या काही समस्या होत्या त्यावर सुद्धा कुठेही ठोस चर्चा निर्णय या ठिकाणी आम्ही सरकारकडून अपेक्षित होतो, ठोस निर्णय अपेक्षित होता, ते सुद्धा कुठेही धनगर समाज, ओबीसी समाज या योजना, जुन्या योजना ज्या आम्ही महाविकास आघाडीचं सरकार असतानाच्या योजना होत्या त्याच योजना परत नव्यानं सांगितलं आणि तिथेही काही सरकारची भूमिका अशी या समाजाला न्याय देणारी नव्हती. एकूणच ओबीसी, मराठा, धनगर हे सर्व प्रश्न अधांतरी ठेवून निवडणुकीपर्यंत वेळ मारून न्यायची आणि आचारसंहिता आली की हात वर करायचं, आम्ही देणारच होतो पण आता आचारसंहिता आली काही करू शकत नाही, अशा प्रकारची सरकारची पळ काढण्याची वृत्ती आजच्या उत्तरातून दिसली.
विरोधी पक्षाच्या वतीनं जे गंभीर मुद्दे उपस्थित केलेले त्या सगळ्यांनाच मुख्यमंत्र्यांनी बगल दिली आणि गेले काही महिने सतत जो आग्रह होता की 24 तारीख ही शेवटची तारीख आहे आणि त्याच्या आत निर्णय सरकारने घ्यावा, त्यामध्ये हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. आता पुन्हा वेळ मागून घेण्यातला प्रकार झालेला आहे आणि विशेष अधिवेशन बोलवण्याचं गाजर दाखवण्यात आलेलं आहे. विशेष अधिवेशन जर निवडणुकीची आचारसंहिता घोषित झाली तर घेणं आणि धोरणात्मक निर्णय घेणं हे कायद्याने शक्य होणार नाही. आज मराठा समाजाला किंवा हा जो प्रस्ताव होता तो अनेक वेगळे maharashtra तले जे आरक्षणाचे प्रश्न आहेत त्या संदर्भात होता. त्यातल्या इतर समाजाच्या आरक्षणाबद्दल कोणतंही भाष्य मुख्यमंत्र्यांनी केलं नाही. जे वकील हायकोर्टात होते तेच सुप्रीम कोर्टात होते, त्यामुळं सुप्रीम कोर्टात आरक्षणाची आणि गायकवाड समितीची बाजू सरळ मांडली नाही. हा जो त्यांनी उल्लेख केला हा धादांत खोटा आहे, कारण maharashtra त जे हायकोर्टात वकील होते तेच आमचं सरकार असताना सुप्रीम कोर्टात होते. त्याचबरोबर सरकारच्या वतीने आम्ही सरकारला काही मागण्या केलेल्या होत्या, त्या आमच्या सगळ्यांच्या भाषणामध्ये काही मुद्दे आम्ही मांडलेले, त्याबद्दल न बोलता मागत 2.5-3 वर्षात 4 वर्षात ज्या सवलती सोयी दिलेल्या आहेत, ज्या काही चालू आहेत काही चालू नाहीत, त्या सवलतींवर बोलून मुख्यमंत्र्यांनी आजची वेळ मारून नेली. सरकारकडे काही ठोस नाही हे त्यांच्या भाषणाचा टोन बघता आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं, पण आम्ही शांतपणे त्यांचं भाषण ऐकलं, कारण उत्सुकता होती किमान शेवटी तरी आरक्षणाचा निर्णय ते घोषित करतील. आज maharashtraत कुणबी समाजाचा OBC Kunbi certificate देण्याचं प्रमाण जे आहे ते किती आहे, त्याची आकडेवारी त्यांनी आतापर्यंत किती कुणबींना सर्टिफिकेट दिले त्याबद्दलही त्यांनी भाष्य केलं नाही. OBC समाजाच्या संदर्भातले ज्या OBC समाजाच्या भावना आहेत त्याबद्दलही त्यांनी कोणतं भाष्य केलं नाही. आणि त्यामुळं राज्याच्या एका प्रमुख मंत्र्यांनी सभागृहात केलेलं भाषण आहे की OBC समाजाला ह्या ह्या गोष्टी न दिल्यामुळं OBC समाजावर अन्याय होतो, त्यालाही त्यांनी उत्तर दिलं नाही. त्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आजचं केलेलं भाषण हे वेळ काढूपणाचं आणि सभागृहातनं कसंबसं आता आपण निघायचंय या त्यांचा जो नेहमीच्या गोष्टीचा अप्रोच असतो तो अप्रोच आज त्यांच्या भाषणात दिसला.
मराठा समाजाला आरक्षण द्यावं या संदर्भामध्ये सभागृहामध्ये गेले 2 दिवस चर्चा चालू होती. 17 तास लगातार ही चर्चा झाली आणि ही चर्चा झाल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण देणार या पद्धतीने सर्व वातावरण निर्मिती देखील झालेली असताना मराठा समाजाला आरक्षण देतो आम्ही, परंतु OBC समाजाच्या कुठल्याही याला धक्का न घालता आरक्षण देऊ असं सांगतात, पण यातनं मार्ग काढणार कधी? आणि याच्यावरतीच आम्हाला अपेक्षा होती की आज माननीय मुख्यमंत्री याच्यावरती मार्ग देतील आणि तो मार्ग निघून जाईल आणि सर्वांचं योग्य तऱ्हेने होईल, मराठा समाजाला आरक्षण मिळेल, OBC समाजाला धक्का लागणार नाही, अशी अपेक्षा असताना हे मार्गच काढत नाही आहे. आणि जी काही भाषणं झाली ती फक्त कातडी बचावच्या धोरणातनं झालेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी सर्वांची दिशाभूल करायची आणि त्यातनं पळ काढायचं, बाहेर मोठमोठी आश्वासनं द्यायची आणि सर्वांच्या तोंडाला पानं आज मुख्यमंत्र्यांनी पुसलेली आहे.
मराठा आरक्षणासंदर्भामध्ये सभागृहामध्ये चर्चा होत असताना आम्ही मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये कुठलाही व्यत्यय न आणता सरकारची भूमिका आम्हाला सर्वांना उत्सुकता होती की 24 तारखेच्या आत मराठा आरक्षणासंदर्भामध्ये राज्य सरकार मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आपली भूमिका त्या ठिकाणी आरक्षण देण्याविषयी काहीतरी भूमिका स्पष्ट घेतील अशा प्रकारची अपेक्षा होती. ही अपेक्षा सर्वांची फोल ठरलेली आहे आणि उलट त्यांनी मुद्दे उपस्थित केलेल्या मुद्द्यावर किमान आमची भूमिका, आम्ही ज्या अर्थी मुंबईमध्ये सह्याद्रीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये आम्ही आश्वासित त्यांना केलं होतं की मराठा आरक्षण असो, ओबीसी आरक्षण असो, अन्य आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, या सर्व आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही सहकार्याची भूमिका घेत आहोत. कुठलाही पक्षपात त्याच्यामध्ये नसून आमची भूमिका आहे की आरक्षण मिळाले पाहिजे. ही व्यापक भूमिका घेऊन आम्हाला अपेक्षा होती की सभागृहात सुद्धा त्यांनी मुद्दे उपस्थित केले असताना त्यावर आम्हाला काही आमची भूमिका मांडायची होती. पण त्या ठिकाणी सरकारने आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, मुस्काटदाबी करण्याचं काम केलं. विरोधी पक्षाला आम्हाला आमचे तिथे जे काही विचारणा करायची होती ती विचारणापासून आम्हाला रोखल्या गेलं. स्पीकरनी सुद्धा याच्यात पक्षपात केला, स्पष्ट म्हणणं आहे. आणि आम्हाला त्या ठिकाणी मराठा समाजाविषयी किंवा अन्य ओबीसींच्या बाबतीमध्ये सुद्धा जे जे विषय समोर आले त्या बाबतीमध्ये विचारणा करायची गरज होती आणि ते अपेक्षित होतं की लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थाने विरोधकांना सुद्धा बोलण्याची संधी दिली गेली पाहिजे. परंतु त्यांनी एकीकडे म्हणायचं आम्ही टीका करत नाही, तुमच्यावर काही बोलत नाही, पण जे मुख्यमंत्री त्यावेळेस राज्याच्या मराठा उपसमितीमध्ये सदस्य होते त्यांच्या काळामध्ये अनेक निर्णय ते सुद्धा त्याच्यामध्ये पार्टी होते, त्याच्यामध्ये त्यांनी त्या निर्णयामध्ये त्यांचा सुद्धा सहभाग होता, हे त्यांना नाकारता येणार नाही. आज त्यांनी कुठलीही कालमर्यादा ह्याच्यामध्ये दिलेली नाही आहे. जे काही झालेलं आहे त्याच्यामध्ये कुठली कालमर्यादा स्पष्ट केलेली नाही आहे. क्युरेटिव्ह पिटिशनचा आधार घेऊन आता मला सांगा, क्युरेटिव्ह पिटिशनला इन चेंबर 6 डिसेंबरला त्या ठिकाणी त्यांचं आर्ग्युमेंट झालं. आज आहे 19 तारीख. 6 तारखेपासून 19 तारखेपर्यंत मधल्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून कुठेही पाठपुरावा झाला नाही. त्याच्यामध्ये खरं म्हणजे पाठपुरावा झाला असता तर क्रिसमसचं वेकेशन लागलंय, म्हणजे सुप्रीम कोर्ट इन चेंबर जे काही क्युरेटिव्ह ऐकणार आहे ते जानेवारी महिन्यात जाणार आहे. आणि त्या अर्थी हा विषय राज्य शासनाच्या पूर्णपणे दुर्लक्ष झाल्यामुळे याच्यामध्ये कुठे मार्ग दिसत नाही. आणि आता 19 डिसेंबर ते 24 डिसेंबर जो मधला कालावधी आहे यांच्याकडे सांगायला काही नाही आहे. आज जे मुख्यमंत्री सभागृहात बोलले हा सगळा मागचा इतिहास त्यांनी बोलून दाखवला. याच्यामध्ये क्षणभर सुद्धा त्यांनी कुठलीही नवीन बाब किंवा कुठला नवीन निर्णय किंवा त्यांच्या कालावधीमध्ये कुठली नवीन भूमिका घेतलेली आहे ते कुठेही सांगितलेलं नाही. मागचे सर्व जे काही सारथी, बार्टी किंवा जे योजना असल्या महाज्योती वगैरे हे सगळ्या मागच्याच कालावधीमध्ये घेतलेले निर्णय आहेत की ज्या निर्णयामध्ये या सगळ्या गोष्टी स्पष्ट होत आहेत. आणि आपल्याला मुद्दा मला सांगायला हरकत नाही की अजूनही त्यांनी जे उल्लेख केला, एकतर तुम्हाला ज्याला आपण म्हणू की आपण नोकऱ्या देण्याच्या बाबतीमध्ये जो विषय त्यांनी उल्लेख केला, अजूनही त्याच्यामध्ये सुपर न्यूमरी पोस्ट ज्याला म्हणू, अधिसंख्य पदं निर्माण आम्ही केली हे त्यांनी वाक्य केलं. पण अजूनही मोठ्या प्रमाणावर लोकांना नोकऱ्या त्याच्यामध्ये मिळालेल्या नाही आहेत. मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये MSEB आहे, गृह विभाग आहे, PWD आहे, अन्य विभाग आहे की ज्यांना त्याच्यामध्ये अद्यापही सुपर न्यूमरी किंवा अधिसंख्य पदावर ज्यांची आरक्षणं SEBCमुळे रद्द झाली त्यांना अधिसंख्य पदावर घेण्याचा निर्णय जरी झाला असला, प्रत्यक्ष अंमलबजावणी मात्र याची शून्य आहे, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि त्यांनी बोलता बोलता हे सांगितलं की मागच्या सरकार त्याच्यात कमी पडलं, मला हे सांगितलं पाहिजे. आज ज्या वकिलाचा उल्लेख त्यांनी आता केला, मग ते पटवारी असतील, मुकुल रोहतगी असतील किंवा अन्य जे काही वकिलांचा उल्लेख केला, ही सर्व वकिलं ही त्यांच्या काळात लावल्या गेली होती, त्यांना आम्ही पुन्हा त्यांना काम दिलं. आजही जे काही पुढे सुरू होत आहे क्युरेटिव्ह पिटिशन नंतरचा जो भाग आहे, सुप्रीम कोर्टात तेच गेले, तेच वकील आजही आहेत. त्यामुळे हे फक्त राजकीय स्टेटमेंट स्टंटबाजी सुरू आहे. आणि खऱ्या अर्थाने जरांगे पाटलांचा जो प्रयत्न सुरू आहे त्या प्रयत्नाच्या मध्ये यांनी सकारात्मक भूमिका, बाहेर आश्वासन दिलं होतं, एक तर केसेस मागे घेऊ म्हणून सांगितलं होतं, त्याचाही कुठे उल्लेख नाही. मंत्री त्या ठिकाणी सराटीला जाऊन आले, त्या ठिकाणी आश्वासन दिलं की आम्ही त्यांच्या केसेस परत घेऊ, मंत्री महोदयाने कबूल केलं, पण आज त्याचा साधा उल्लेख सुद्धा आजच्या भाषणामध्ये मुख्यमंत्र्यांनी कुठेही केलेला नाही आहे. त्यामुळे हे सगळं बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात, मराठा समाजाला ओबीसी समाजाला अन्याय करण्याचं काम यांचं अद्याप सुरू आहे. आणि जानेवारी फेब्रुवारीपर्यंत हा विषय पुढे न्यायचा आणि नंतर आचारसंहिता लागली आणि इलेक्शन लागले म्हणून पुन्हा लोकांना गाजर दाखवण्याचं काम या निमित्ताने होणार आहे. आणि म्हणून सरकारच्या आम्ही सर्वांनी निषेध केला आणि सर्व विरोधी पक्ष आज वॉकआउट करून बाहेर पडलेला आहे.